आदेश द्या, या प्रकरणाची एसआयटी लावा, सगळं माहिती समोर आली पाहिजे अध्यक्ष महोदय.
कारखान्यावरती मीटिंग झाल्या, या सभागृहाचे कोण सदस्य आहेत त्यांना अटक करा अध्यक्ष महाराज.
संपूर्ण विषयाचा गांभीर्य लक्षात घेता शासनाने या संदर्भातली सखोल चौकशी एसआयटी मार्फत करावी.
पण का झाला लाठीचार्ज? आता हे षडयंत्र बाहेर येत आहे.
विशेष शोध पथकामार्फत मराठा आरक्षणादरम्यान मिळालेल्या हिंसक वळणाची चौकशी पार पडणार आहे. मात्र मराठा आरक्षणाची मागणी लावून धरणारे मनोज जरांगे पाटलांविरोधात सरकारने एवढी आक्रमक भूमिका का घेतली आहे, त्यामागचं कारण काय, पुढील काही मिनिटात जाणून घेऊयात. रविवारी मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले. मला संपवण्याचा कट आहे असं म्हणत जरांगे पाटील थेट फडणवीसांच्या सागर बंगल्याकडे निघाले. मात्र संचारबंदी लागू केल्याने ते माघारी फिरले. अचानक आमरण उपोषण स्थगित केलं आणि साखळी उपोषणाची घोषणा केली. याच दिवशी 25 फेब्रुवारीला झालेल्या पत्रकार परिषदेत जरांगे पाटलांच्या आक्रमक भूमिकेवर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगेंची भाषा ही राजकीय आहे असा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला. याला जोडून फडणवीसांनीही जरांगे पाटलांचा बोलविता धणी कोण आहे याबद्दल सूचक विधान केलं. सरकारनेही आता जरांगे पाटलांच्या विरोधात थेटपणे बोलण्यास सुरुवात केली आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधिमंडळाबाहेर पडताना मुख्यमंत्र्यांनी केलेलं विधान हे व्हायरल झालं. जोपर्यंत सामाजिक कार्यकर्ता होता तोपर्यंत ठीक होतं, कुणी मर्यादेबाहेर गेला की करेक्ट कार्यक्रम करतोच असं शिंदे म्हणाले. आणि आजच मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात सत्ताधारी बाकावर बसलेले सर्व आमदार तुटून पडले आणि थेट एसआयटी चौकशीची मागणी केली आहे. Bureau report, My Mahanagar, Mumbai.